दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
मित्रांनो, काल फार दिवसानंतर राज्य महामंडळाच्या साध्या बसमध्ये प्रवास करण्याचा योग आला. माझ्या बाजूच्या आसनावर दोन मध्यमवयीन शेतकरी बंधू येऊन बसले. फार दिवसानंतर दोन शुद्ध शेतकऱ्यांना पाहून मला आनंद झाला. आपुलकीने त्यांच्याशी मी वार्तालाप सुरू केला. 5 मिनिटातच दोघेही खुलले. इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. मात्र त्यांच्या एका गोष्टीने मला काळजीत टाकले. ते म्हणाले, साहेब, आमची तरुण मुलं तालुक्याच्या ठिकाणी जाऊन ऑटो रिक्षा चालवायला तयार आहेत, परंतु शेतीत काम करायला तयार नाहीत. बळजबरी केली तर औषध म्हणजेच कीटकनाशक पिऊन मरतो म्हणतात, धमकी देतात आणि अशा काही घटना गावात घडल्याही आहेत. त्याच्यामुळे भीती वाटते. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना देशातील कृषी व्यवसायाची अत्यंत काळी काळी बाजू त्या दोन माझ्या सामान्य शेतकरी भावांनी उलगडून दाखवली. माझ्या काळजात धस्स झाले. कृषी क्षेत्र आपल्या देशाचा पाया आहे हे आपल्याला माहीत आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे असे आपण गर्वाने म्हणत असतो. याच क्षेत्रात जर तरुण पिढी जाण्यासाठी तयार नसेल तर देशात शेतीचे भविष्य काय? सरकारला जबाबदार धरून हा प्रश्न मार्गी लागणार नाही. सरकारने तर नुकतेच अमेरिकेहून येणाऱ्या कापसाला टॅक्स फ्री केलेले आहे. खर तर आपल्या सर्वांना मिळून शेतकऱ्यांसमोर उभे राहिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतील, कारण ही प्रश्न त्यांची एकट्याची नाहीत, आपल्या सर्वांची आहेत. अन्यथा लवकरच अन्नधान्यावर पूर्णपणे आयातीवर अवलंबून राहावं लागेल आणि हा परत आर्थिक गुलामगिरीकडे जाण्याचा क्षण ठरेल. मित्रांनो, शेती आणि शेतकऱ्यांबद्दल आस्था ठेवूया, त्यांना जमेल तशी मदत करूया. आज देशाचा शेतकरी परेशान आहे, त्याला मदतीची गरज आहे. अशा परिस्थितीत चला आपण एक प्रण करूया की यापुढे अन्नधान्य आणि भाजीपाला रास्त शेतकऱ्यांकडून घेऊ व घेताना मोलभाव करणार नाही. शेतकऱ्यांनी आपल्याला भरपूर दिलेले आहे, आता आपली पाळी आहे, आपण शेतकऱ्यांना रिटर्न गिफ्ट देऊया. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या या विश्लेषणावर नक्कीच विचार करा.